सिंह राशीच्या लोकांनो, आपल्या सर्वांचे आमच्या चॅनेलमध्ये मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपण कोणासोबतही नवं नातं जोडण्यापूर्वी त्याची नीट तपासणी करा, कारण जर तुम्ही कोणासोबत तुमचं पूर्ण आयुष्य घालवायचं ठरवत असाल, त्याला तुमचा विश्वासू साथीदार बनवत असाल, तर त्या व्यक्तीबद्दल तुम्ही नीट माहिती घेणं गरजेचं आहे. एकदा नातं जोडल्यावर, मैत्री झाल्यावर त्या नात्यापासून दूर होणं कठीण असतं. त्यामुळे घाईघाईने कोणताही निर्णय घेऊ नका. विचारपूर्वक पुढचा निर्णय घ्या. तुम्ही इच्छित असल्यास तुमच्या विश्वासू व्यक्तीकडून सल्लाही घेऊ शकता. सिंह राशीच्या लोकांनो, जर तुम्ही पूर्ण मेहनत आणि निष्ठेने तुमचं काम करत असाल, तर तुम्हाला त्यात भरपूर यश मिळेल आणि त्यामुळे तुमचं संपूर्ण आयुष्य बदलून जाईल. तुमच्या आजूबाजूला, तुमच्या जीवनात एक मोठा सकारात्मक बदल होणार आहे, जो फक्त आणि फक्त देवाच्या आशीर्वादानेच शक्य आहे. म्हणूनच आता तुम्हाला अत्यंत सावध राहण्याची गरज आहे, कारण जेव्हा एखाद्याच्या आयुष्यात चांगला काळ सुरू होतो, तेव्हा त्याने बेफिकीर न होता काळजीपूर्वक पावले उचलली पाहिजेत, जेणेकरून एखादी चूक त्याच्या जमलेल्या नशिबाला बिघडवून टाकू नये. तुम्हालाही या काळात खूप जागरूक राहावं लागेल, जेणेकरून तुमचा येणारा काळ खूप चांगला जाईल. आणि जर पुढे तुमच्या आयुष्यात एखादी अडचण किंवा संकट येणार असेल, तर त्यापासून स्वतःला कसं वाचवायचं, कोणता उपाय करायचे याची सर्व माहिती तुम्हाला आज मिळणार आहे. तुम्ही आतापर्यंत केलेल्या पूजापाठाचा आणि चांगल्या कर्मांचा भरपूर फल तुम्हाला मिळणार आहे, कारण महादेवांसोबतच शनिदेव महाराजांनीही यावेळी तुमच्यावर विशेष कृपा केली आहे. गेले कित्येक वर्ष लोकांनी तुमचा खूप फायदा घेतला, पण आता त्यासाठी कुठलीही संधी उरलेली नाही, कारण देवाने आता तुमच्यावर संपूर्ण कृपा केली आहे. एक मोठा खेळ खेळला जाणार आहे, ज्यामुळे तुमच्या जीवनात असलेल्या सर्व अडचणींचा शेवट होईल. सिंह राशीच्या लोकांनो, कोणीतरी तुमचं नुकसान करण्याचा विचार जरी केला तरी त्याला यश मिळणार नाही. पुढे तुमच्या आयुष्यात कोणता मोठा आणि लाजवाब चमत्कार होणार आहे, याची संपूर्ण माहिती मिळवण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. तुमच्या कुंडलीतील ग्रहनक्षत्र सूचित करत आहेत की यावेळी तुमच्या जीवनात एक मोठा चमत्कार होऊ शकतो. तुम्हाला एक मोठी उपलब्धी मिळू शकते. पण जर तुम्ही फक्त एक कमाईचा स्रोत घेऊन पुढे जात राहिलात, तर आयुष्यात मोठं यश मिळवणं अशक्य होईल. म्हणूनच फक्त एकच नव्हे तर अनेक कमाईची साधनं शोधा, कारण यावेळी तुमच्या हातात पैसे खूप आहेत.
सिंह राशीच्या लोकांनो, जर तुम्ही फक्त एका ठिकाणाहून जास्तीत जास्त पैसा कमवायचा विचार करत असाल तर यश मिळणार नाही. म्हणूनच तुमच्या नोकरी किंवा व्यवसायासोबतच काहीतरी दुसरंही काम करा, जेणेकरून योग्य प्रकारे पैसा मिळवता येईल आणि आयुष्य आर्थिकदृष्ट्या अधिक मजबूत करता येईल. कारण सध्या शनी बलवान आहे. राहू जो गेले कित्येक वर्ष तुम्हाला खूप त्रास देत होता, तो आता त्रास देणार नाही. मा लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न आहे. शुक्र ग्रहही तुमच्यासाठी बलवान चालू आहे. मग तुमच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी तुम्ही तयार का नाही? सिंह राशीच्या लोकांनो, या वेळेस तुमच्या कष्टातून तुम्ही सुरू केलेलं कोणतंही नवीन काम तुम्हाला अपेक्षेपेक्षा अधिक यश देईल. जर तुम्ही एखादं काम करताना अपयशी ठरलात तर पुन्हा प्रयत्न करा. सतत प्रयत्न करत राहिल्यास यश नक्की मिळेल. हार मानून बसण्याची चूक करू नका, कारण मा लक्ष्मी यावेळी तुम्हाला एक मोठी उपलब्धी देणार आहे. त्यांच्या आशीर्वादामुळे तुमच्या आयुष्यात अनेक मार्गांनी धनाचा आगमन होणार आहे. आता तुम्हाला रोज सकाळी उठून देवाची प्रार्थना करावी लागेल, पूजा अर्चना आणि आरती करावी लागेल. सिंह राशीच्या लोकांनो, पुढचं महत्त्वाचं म्हणजे कोणावरही जास्त अपेक्षा किंवा विश्वास ठेवू नका. मग ती व्यक्ती असो किंवा कोणती गोष्ट, जर तुम्ही कोणावरही खूप अपेक्षा ठेवत असाल की ही व्यक्ती माझी मदत करेल, ही व्यक्ती संकटात माझ्या सोबत उभी राहील, तर अशा अपेक्षांमुळे तुम्हाला प्रत्येक वेळेस फसवणूकच मिळेल. म्हणून कोणाकडूनही अपेक्षा ठेवण्यापेक्षा स्वतःवर विश्वास ठेवा. तुमचं काम स्वतः करा, जेणेकरून जर चूक झालीच तर तुम्ही ती पुन्हा सुधारण्याचा प्रयत्न करू शकता. गरज नाही की एकदा अपयशी झालात तर पुढच्या वेळी यश मिळणारच नाही, कारण तुम्हाला हे नेहमी लक्षात ठेवावं लागेल की जेव्हा तळ भरलेलं असतं तेव्हा मासे मुंग्यांना खातात आणि जेव्हा तळ रिकामं असतं तेव्हा मुंग्या माशांना खातात. सिंह राशीच्या लोकांनो, याचा अर्थ असा की प्रत्येकाला संधी मिळते. फक्त स्वतःच्या वेळेची वाट पाहत राहा आणि पूर्ण मेहनतीनं आणि निष्ठेनं पुढे चालत राहा. जर तुम्ही विवाहित असाल तर तुमच्या जोडीदारासाठी काहीतरी चांगलं करण्याचा विचार करू शकता, कारण सध्या तुमचा जोडीदार तुमच्यासाठी खूप लकी ठरणार आहे आणि तुम्ही त्याला जितका अधिक आनंदी ठेवाल तितकी जास्त पॉझिटिव्हिटी तुमच्या आयुष्यात येईल.
जर पत्नी असेल तर तिच्या छोट्या छोट्या गरजा पूर्ण करा. तिला कुठे बाहेर फिरायला घेऊन जा, साडी देऊ शकता. आणि जर पती असेल तर त्याच्या आवडीनुसार स्वतःच्या हाताने अन्न बनवून त्याला खाऊ घाला. त्याच्या आवडीची एखादी वस्तू भेट द्या. सिंह राशीच्या लोकांनो, तुम्ही तुमच्या जोडीदाराला अशा छोट्या छोट्या गोष्टींमधून आनंदी ठेवू शकता. तुमचा जोडीदार जितका खुश राहील तितकीच तुमच्यावर मा लक्ष्मीची कृपा राहील. जर तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत एखाद्या धार्मिक प्रवासाचा विचार करत असाल तर हा प्रवास नक्की पूर्ण होईल. मात्र हे सगळं करताना तुम्हाला थोडं अधिक धावपळ करावी लागेल, ज्यामुळे थकवा जाणवेल. कधी कधी चिडचिडही होऊ शकते. कधी स्वतःच्या जवळच्यांवर रागही निघू शकतो. तुमच्या जोडीदारावर, कुटुंबातील सदस्यांवर किंवा मुलांवर दुसऱ्या गोष्टीचा राग काढू शकता. पण यापासून तुम्ही स्वतःला सावरण्याची गरज आहे. सिंह राशीच्या लोकांनो, जर तुम्ही विनाकारण राग करता, शिवीगाळ करता तर सध्या तुमच्यावर प्रसन्न असलेले शनिदेव कुपित होऊ शकतात आणि त्यांचा राग तुमच्यासाठी घातक ठरू शकतो. म्हणूनच जर शारीरिक थकवा वाटत असेल तर थोडा वेळ विश्रांती घ्या. मन अस्वस्थ वाटत असेल तर एखादी चांगली पुस्तक वाचा. मंदिरात जा, मन शांत होईल. विनाकारण शिवीगाळ आणि चिडचिड करण्यापासून स्वतःला वाचवा. यासोबतच तुमच्या घरात विशेषतः स्वच्छता ठेवा. घराच्या बागेत काही झाड लावा, विशेषतः तुळशीचं झाड लावाच. त्यामुळे तुमच्या भोवती सकारात्मक ऊर्जा टिकून राहील आणि तुमचा थकवा देखील दूर होईल. तर मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव नक्की लिहा. धन्यवाद.